नमस्कार, मी पांडव सर. यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक असं स्वागत. आज आपला विषय, या क्रांतीसूर्याची उंची कोण मोजणार? मित्रांनो, जो समाज झोपला होता त्या समाजाला जागं करण्याचं काम केलं आणि जो समाज जागा झाला त्याला चालायला लावण्याचं काम केलं. जे चालत होते त्यांना पळायला लावलं आणि जे पळत होते त्यांच्या एका हातामध्ये व्यक्ती स्वातंत्र्याचं आणि दुसऱ्या हातामध्ये शिक्षणाची ज्योत दिली आणि स्वाभिमानाचं जीवन जगायला लावलं. ते आमचे क्रांतीसूर्य महात्मा jyotibaphule. किंवा त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी एक खूप विचित्र प्रसंग पाहिला आणि त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊन भिडली की हे jyotibaphule एकदा दलित वस्तीतून निघाले असताना त्या दलित वस्तीमध्ये ज्ञाना नावाचा एक मुलगा अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचा, चाणाक्ष बुद्धिमत्तेचा, पण याच्यासाठी मात्र ज्ञानाची दारं बंद होती. आणि हे ज्यावेळेस या महात्म्याच्या लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी शाळेचा पहिला रस्ता त्याला दाखवला. ज्यावेळेस हा ज्ञाना नावाचा मुलगा शाळेच्या व्हरांड्यात गेला त्यावेळेस शाळेतल्या मुलांनी त्याला पाहिलं, त्यावेळेस शाळेतल्या मुलांनी दप्तर घेऊन बाहेर पळायला सुरुवात केली. गुरुजींना वाटलं हा काय प्रकार आहे. त्यावरती गुरुजी म्हणाले, अरे काय करताय तुम्ही, कुठे निघालात, का निघालात? आणि त्यातला एक विद्यार्थी बोलला, गुरुजी हा बाहेर उभा राहिलेला मुलगा हा दलित वस्तीमधला एक दलित आहे, तो जर वर्गात आला तर आम्ही बाहेर जाणार आहे. त्यावरती गुरुजी बोलले, अरे तो बेंचवर नाही बसणार, तो एका चटईवर एका कोपऱ्यामध्ये बसणार आहे. पण परत दुसरा विद्यार्थी बोललाय, तो चटईवर बसणार म्हणजे त्याचा विटाळ चटईला होणार, चटईचा विटाळ जमिनीला होणार आणि जमिनीचा विटाळ आम्हाला होणार, मग आम्हाला रोजच आंघोळ करावी लागणार. एकतर तो मुलगा वर्गात बसेल किंवा आम्ही तरी वर्गात बसू.
मित्रांनो, ह्या प्रसंग ज्यावेळेस ज्योतिबा फुलेंना समजला त्यावेळेस त्यांनी खडसावून हा प्रश्न विचारलाय, अरे कुणी शिकवले असले संस्कार ह्या मुलांना? या सूर्यकिरणांच्या खालून आम्ही वावरलो ना, मग कुठं विठाळ झाला त्या सूर्याला? या धर्तीवरून आम्ही चाललो ना, मग कुठं विठाळ झाला त्या धरतीला? या वृक्षांच्या सावलीखाली आम्ही बसलो, कुठं विठाळ झाला त्या सावलीला? अरे त्या आम्हाला तहान लागल्यानंतर त्या पानवठ्यावरती जाऊन आम्ही पाणी पिलो ना, मग कुठं विठाळ झाला त्या पानवट्याला? अरे चांभाराने चप्पल शिवलेली तुम्हाला चालते, मग त्याचा विटाळ का? कुंभाराने तुम्हाला मटकं बनवून दिलं, त्याच्यातलं थंडगार पाणी तुम्हाला चालतं, मग त्या कुंभाराचा विटाळ का तुम्हाला? मित्रांनो, प्रश्न अनेक असतील, पण या सगळ्या प्रश्नाचं उत्तर मात्र एकच होतं आणि ते उत्तर म्हणजे फक्त आणि फक्त अज्ञान, शिक्षणाचा अभाव. आणि म्हणून ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येनं केले. म्हणून मित्रांनो, की या अंधारामध्ये चाचपडत असलेल्या या समाजाला बाहेर काढण्यासाठी एकच मंत्र त्यांच्या हातामध्ये दिला पाहिजे आणि तो म्हणजे फक्त शिक्षणाचा मंत्र दिला पाहिजे. पण मित्रांनो, खरं सांगायला मला आवडेल, त्यावेळची परिस्थिती खूप अवघड होती, जोखमीची होती आणि या परिस्थितीला तोंड देणं तितकं सोपं नव्हतं. कारण शाळा सुरू करायची म्हटलं तर शाळा शिकणाऱ्या मुलांची मनं तयार नव्हती. ती मनं तयार करण्याचं काम ज्योतिबा फुलेंनी केलं. अरे ज्या मुलांना शिकवायसाठी शिक्षक लागतायत ते शिक्षकच नव्हते, ते शिक्षक तयार करण्याचं काम ज्योतिबा फुलेंनी केलं. या शाळेचं योग्य प्रशासन करता यावं म्हणून मुख्याध्यापकच नव्हते, ते मुख्याध्यापक तयार करण्याचं काम ज्योतिबा फुलेंनी केलं. आणि ज्यांच्यासाठी ही शाळाच भरवायची होती त्याच्यासाठी लागणारी मुलं आणि मुलीच शाळेत नव्हत्या, ती ज्योतिबा फुलेंनी गल्लीबोळात जाऊन, दलित वस्तीमध्ये जाऊन, त्यांच्या आईवडिलाचं पाय धरून ही मुलं गोळा करण्याचं काम केलं मित्रांनो. तर ह्या अशा प्रयत्नाची पराकाष्ठा करून ज्यांच्यासाठी ज्ञानाची दारं बंद होती ती ज्ञानाची दारं खुलं करण्याचं काम या ज्योतिबा फुलेंनी केलं. म्हणून मला असं वाटतं ज्यांनी देवाचं पाय धरलं ते देवदासी झाले, ज्यांनी खंडोबाचे पाय धरले ते वाघ्या मुरळी झाले आणि ज्यांनी पंढरीच्या पांडुरंगाचे पाय धरले ते वारकरी झाले आणि ज्योतिबा फुलेंचं ज्यांनी पाय धरले ते सरपंच पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत जाऊन पोहोचले. एवढी प्रचंड थोरवी असणाऱ्या या क्रांतीसूर्याची उंची कोण मोजणार? अजून तरी या पृथ्वी तलावरती असा माणूस अद्यापर्यंत जन्माला आलेला नाही. आणि म्हणून या क्रांतीसूर्याला, या महामानवाला मी त्रिवार वंदन करून मी आपली रजा घेतोय. माझा हा छोटासा व्हिडिओ आपल्यापुढं मांडलेला आहे. जर आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.